नमस्कार मैत्रिणींनो, आता सध्या नवरात्र चालू आहे, सगळ्यांचे उपवास असतात. तर मी त्याच्यासाठी तुम्हाला आपल्याला एक एक गोष्ट खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे मी आज तुम्हाला उपवासाची डोस्याची आणि चटणीची रेसिपी दाखवणार आहे. तर मी इथं भगर आणि साबुदाणा हा 5 ते 6 तास झालेले आहे भिजवून ठेवलेला आहे. तर प्रमाण मी 1 वाटी मी भगर घेतली होती आणि याचा अगदी थोडी अर्धीच्या बी अर्धी वाटी आपण साबुदाणा घेतला होता. म्हणजे आपण 1 वाटी जर हे घेतली भगर तर आपण याच्या चौथा भाग, आपण भगरीचा चौथा भाग आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. तर मी हे भिजवून ठेवलं होतं, 5 ते 6 तास झालेले आहे. याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतली होती आधी मी 5 ते 6 पाण्याने. आता आपण हे पाणी नितरून घेऊया. हे आपण पाणी याचं नितरून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी आपण यात ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे दळून घ्यायचं आहे आणि दळताना हेच पाणी आपल्याला वापरून घ्यायचं आहे. हे बघा, आणि व्यवस्थित याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आपलं हे अर्धवट मिक्सरमधून फिरून झाल्यावर यात आपल्याला 2 चमचे दही टाकायचे आहे. दहीने काय होतं, थोडासा छान असा फ्लेवर छान लागतो, त्याच्यामुळे आपल्याला 2 चमचे दही टाकून घ्यायचे आहे आणि परत व्यवस्थित मिक्सर व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे परत. हे बघा, छान असं बारीक वाटून झालेलं आहे आपलं बॅटर. आता हे एका आपल्याला वाटीत काढून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते मी तुम्हाला. मी हे बघा, बॅटर या प्रकारे ठेवायचं आहे. आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाणी. असं आपण जसं आपल्या नेहमीच्या डोस्यांचं ठेवतो तांदळाच्या, त्या प्रकारे आपल्याला असं पातळच ठेवायचं आहे. आणि हे पीठ आता आपल्याला 1 ते 2 तासासाठी आपल्याला थोडंसं बाजूला ठेवून द्यायचं आहे. याला 2 तास झालेले आहे मैत्रिणींनो. आता आपण डोसे करणार आहोत, पण आपण त्याच्या आधी आपण चटणी करून घेऊया. तर चटणीच्यासाठी मी इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते बारीक मी वाटून घेतलेलं आहे. आणि इथं भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला. मी 4 मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी करून टाकून घ्यायचं आहे आपल्याला याच्यात. आता मी व्यवस्थित हे मिक्सरमधून व्यवस्थित फिरवून घेते. हे बघा मैत्रिणींनो, आपली छान अशी चटणी तयार झालेली आहे, एकदम टेस्टी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण या पिठात आहे ना चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि डोसे करूया आता आपण. हे बघा, अगदी छान मुरून गेलेलं आहे 2 तासात आपलं पीठ. तवा मी तापवण्यासाठी ठेवून दिलेला होता, त्यावर मी शेंगदाणा तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण डोसा करायला घेऊया.
छानपैकी हे बघा किती छान जाळी पडते आपल्या डोशाला. आता एका बाजूने छान होऊ देऊया. एका बाजूने छान dosa आपला झालेला आहे, तर दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया आपण. हे बघा किती सुंदर आलेला आहे. तुम्हाला असं वाटणार पण नाही मैत्रिणींनो की तुम्ही उपवासाचा dosa खाल्लेला आहे. आता थोडंसं तेल टाकून घेऊया आपण आणि दुसऱ्या बाजूने बी छान शेकून घेऊया. आपला dosa रेडी झालेला आहे मैत्रिणींनो. आपले dosa आणि चटणी तयार झालेली मैत्रिणींनो उपवासाची. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने, खूप छान लागतात खाण्यासाठी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.